सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस चिपळूणमधून भाजप नेते nilesh rane यांचा ताफा सभेसाठी जात होता. हा ताफा bhaskar jadhav यांच्या कार्यालयाजवळून जात असतानाच अचानक या ताफ्यावर दगडफेक करण्यात आली. अर्थातच या दगडफेकीचा आरोप bhaskar jadhav यांच्या कार्यकर्त्यांवर लागला. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडल्या आणि कोकणच्या राजकारणात राणे विरुद्ध जाधव असा संघर्ष पाहायला मिळाला. काही दिवसांपूर्वीच narayan rane यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे bhaskar jadhav राणेंच्या विरोधात प्रचाराची राळ उठवतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण सध्या मात्र उलट परिस्थिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आहे. राणेंच्या विरोधात प्रचार तर सोडा, पण bhaskar jadhav सध्या उबाठा गटाच्या मतदारसंघातील बैठकांना सुद्धा हजर राहत नाहीयेत. bhaskar jadhav यांच्या गुहागर मतदारसंघात उबाठा गटाच्या चार सभा झाल्या. यातील एकाही सभेला bhaskar jadhav यांनी हजेरी लावली नाही. bhaskar jadhav यांनी उबाठा गटाच्या सभेला न जाण्याचं प्रत्येक वेळी वेगवेगळं कारण सांगितलं. पण त्यांच्या समर्थकांच्या दाव्यानुसार bhaskar jadhav यांना उबाठा गटाच्या कार्यक्रमांचे आमंत्रणच दिले जात नाहीये. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. जसं की bhaskar jadhav vinayak raut यांचा प्रचार न करण्यामागे कारण काय? bhaskar jadhav vinayak raut यांचा प्रचार न करता त्यांच्या विरोधात काम करत आहेत का? bhaskar jadhav यांच्या नाराजीचा उबाठा गटाला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात फटका बसू शकतो का? याच सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. एकनाथ शिंदेंनी uddhav thackerayंच्या नेतृत्वाला आव्हान देऊन बंडाची भूमिका घेतल्यानंतर शिवसेनेचे चाळीस आमदार, तेरा खासदार, राज्यभरातील पदाधिकारी आणि प्रवक्त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली. त्यामुळे उबाठा गटात राहिलेल्या अनेक नेत्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालं. यामध्ये अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, bhaskar jadhav यांचं नाव विशेषरित्या घेता येईल. छत्रपती संभाजीनगरमधून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर चंद्रकांत खैरे राजकीय विजनवासात गेले होते. तर अंबादास दानवे यांच्याकडे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात कोणतीही जबाबदारी नव्हती. तीच अवस्था bhaskar jadhav यांची पण होती. पण एकनाथ शिंदेसह शिवसेनेतील बहुतांश प्रमुख नेत्यांनी uddhav thackerayंच्या नेतृत्वाविरोधात बंड केल्यानंतर हे नेते अचानक प्रकाशझोतात आले. यामध्ये bhaskar jadhav यांचा विशेष उल्लेख केला जातो, कारण त्यांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेविरोधात कोकणात आक्रमक भूमिका घेतली होती. ही भूमिका घेताना काही वेळा ते स्वतःच वादात सुद्धा अडकले, पण कोकणातील उबाठा गटाचा प्रमुख चेहरा म्हणून त्यांचं नाव पुढे येऊ लागलं. पण आता कोकणात ते उबाठा गटाचे प्रमुख चेहरा तर सोडा, त्यांना पक्षाकडून प्रचार कार्यक्रमांचं आमंत्रणही दिलं जात नाहीये असा दावा केला जातोय. bhaskar jadhav यांच्या या अवस्थेला जबाबदार धरलं जातंय ते उबाठा गटातील पक्षांतर्गत राजकारणाला.
उबाठा गटात bhaskar jadhav आणि vinayak raut यांच्यात वाद असल्याच्या चर्चा कोकणातील राजकारणात होत असतात. याच वादात भास्कर जाधवांचे राजकीय खच्चीकरण करण्यात येत असल्याचा दावा राजकीय जाणकार करतायत. bhaskar jadhav यांच्या राजकीय खच्चीकरणाची सुरुवात झाली ती चिपळूणमध्ये झालेल्या राड्यानंतर. nilesh rane यांच्या ताफ्यावर दगडफेक झाल्यानंतर भास्कर जाधवांना उबाठा गटाकडून अपेक्षित साथ मिळाली नाही. याउलट vinayak raut यांनी दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन राडा करण्याची गरज काय होती, आता कार्यकर्त्यांच्या जामिनी कोण करणार, त्याचा खर्च कोण उचलणार, असा सवाल vinayak raut यांनी उपस्थित केला होता. त्यामुळे नाराज झालेल्या भास्कर जाधवांनी आपल्या समर्थकांसह चिपळूणमध्ये सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. या सभेत आपलं राजकीय खच्चीकरण केलं जात असल्याचा दावा भास्कर जाधवांनी केला होता. या सभेत भास्कर जाधवांनी विनायक राऊतांसोबत उबाठा गटाच्या नेतृत्वावरही टीका केली. आपण राजकारणात सिनियर असून सुद्धा आपल्याला महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्रिपद देण्यात आलं नाही, अशी खतखत त्यांनी बोलून दाखवली. आणि या सभेपासूनच त्यांच्यावर पक्ष नेतृत्व नाराज असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच त्यांना आमंत्रणही दिलं जात नाहीये. तर bhaskar jadhav सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून लांबच राहिलेत. bhaskar jadhav यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, चिपळूण, गुहागर या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला होल्ड आहे. तर गुहागर विधानसभा मतदारसंघातून ते आमदार सुद्धा आहेत. दापोली आणि गुहागर हे विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात, तर चिपळूण हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात येतो. या दोन्ही जागा उबाठा गटच लढवत आहे. रायगडमधून अनंत गीते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून vinayak raut निवडणूक लढवत आहेत. पण या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात bhaskar jadhav यांनी भाग घेतलेला नाहीये. bhaskar jadhav यांच्या प्रचाराला दांडी मारण्यामुळे या दोन्ही उमेदवारांना त्याचा फटका बसू शकतो. bhaskar jadhav यांची या दोन्ही लोकसभा मतदारसंघात वैयक्तिक ताकद आहे, त्यामुळे त्यांना डावलून उबाठा गटाच्या दोन्ही उमेदवारांना विजय मिळवणं अशक्य होईल. तर bhaskar jadhav यांची ही कृती पक्षविरोधी कारवाई मानली जाईल. त्यामुळे आता bhaskar jadhav निवडणुकांच्या तोंडावर तरी प्रचारात सहभागी होतात का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आणि bhaskar jadhav प्रचारात सहभागी झालेच नाहीत तर उबाठा गट त्यांच्यावर कारवाई करेल का, हा सुद्धा प्रश्न आहेच. तुम्हाला काय वाटतं, bhaskar jadhav यांची पुढची राजकीय खेळी काय असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.